भाजपसोबत जायची इच्छा नव्हती असं विरोधी पक्षनेते Vijay wadettivar यांनी दावा केलेला आहे. भुजबळ मला खाजगीत या संदर्भात बोलले होते असं वडेट्टीवार यांचं म्हणणं आहे. गेल्या काही दिवसांपासून Chagan Bhujbal यांची महायुतीमधली नाराजी ही वारंवार समोर येते आणि त्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर वाडे-, वडेट्टीवार यांनी केलेलं हे वक्तव्य नव्या चर्चांना तोंड फोडणार आहे.
भुजबळ अजितदादाबरोबर नाही, भाजपबरोबरही जाण्यासाठी, त्यांच्या सत्तेमध्ये जाण्यासाठी इच्छुक नव्हते. ते खाजगी बोलले तेच मीच सांगितलं. आणि त्यांना ही जातीयवादी शक्तीबरोबर हातमिळवणी करायची नव्हती. पण अजितदादांचा निरुपाय होता. त्यांच्या मागे सेंट्रल एजन्सी हात धुवून मागे लागल्या होत्या. मला वाटतं की अजितदादा सुद्धा स्वेच्छेने गेले की नाही यावर प्रश्नचिन्ह आहे.
Vijay wadettivar खाजगीत बोलले म्हणजे तुमच्याजवळ बोलले, माझ्याजवळ खाजगीत बोलतील तेव्हा मी तुम्हाला खाजगीत येऊन सांगेन.